नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एबी मराठी न्यूज वरती स्वागत आहे. मतमोजणी जी आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची अनेकांना उत्सुकता आहे, मात्र आता अंतिम टप्प्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. 24व्या फेरी अखेरची काय निकाल आहे तो मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आवताडे यांना 24व्या फेरी अखेर 4452 एवढी मतं मिळाली आहेत, तर भालके यांना 4887 एवढी मतं आहेत. तर 24व्या फेरी अखेर 435 मतांचं जे लीड आहे ते भगीरथ भालके यांना मिळालेलं आहे. मात्र आधीचं लीड जर पाहिलं तर आवताडेंचं 8240 एवढं होतं, त्यातून 435 हे भगीरथ भालकेंचं लीड जर वजा केलं तर एकूण आवताडेंचं लीड जे आहे ते 7805 एवढी मतं राहत आहेत. खरं तर 24व्या फेरीमध्ये रड्डे, चिक्कलगी, बावची, पौट, येळगी, सोड्डी, शिवणगी, आसबेवाडी, सलगर खुर्द या गावांचा समावेश होता. त्यातून कुठंतरी भगीरथ भालके जे आहेत ते आघाडी घेताना दिसले. मात्र एवढ्या आघाडीनं, एवढ्या लीडच्या मतांनी काही फारसा फरक जे आहे ते पडणार नाही असं जाणवते. त्यामुळे आवताडे यांचा जो विजय आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात हा जवळजवळ सुनिश्चित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.